वर्धा येथे मुख्यालयाच्या आदेशानुसार आरपीएफ ठाण्याचे एस I Vinod More व ए एस I Kanojia आणि आर के मिश्रा व आरक्षक राठोड, मंगेश दुधाने, अमित बारापत्रे यांना एका मुखबीरद्वारे सूचना मिळाली. वर्धा सेवाग्राम येथील बी डी सी ओ ई रोडवर स्कायअप इंटरनेट कॅफेमध्ये मागील कित्येक दिवसापासून अनधिकृतपणे रेल्वे रिझर्वेशन तिकीट बनवून जास्त पैसे घेऊन विकण्यात येत आहे, अशी माहिती मिळाली. या मुखबीरच्या सूचनेच्या आधारावर सापळा रचून वर्धा रेल्वे पोलिसांनी तेथे धाड टाकली असता तेथून ट्रेन नंबर शून्य एक शून्य सात सात ची बनवलेली अनधिकृत तिकीट व अन्य दोन अशी तीन तिकीट एकूण किंमत तीन हजार पाचशे चोवीस रुपयाची मिळाली. सोबत computer set, monitor, C P U किंमत अठ्ठावीस हजार तीनशे पन्नासचे आरोपी दीपक गौतम गवई, वय बत्तीस वर्ष, राहणार वार्ड क्रमांक एक, जुनी बस्ती, सेवाग्राम, जिल्हा वर्धा याला अटक केली व अपराध क्रमांक तीनशे बारा ऑब्लिक दोन हजार एकवीस धारा एकशे त्रेचाळीस रेल्वे अधिनियमनुसार कार्यवाही केली. या कार्यवाहीमध्ये A S I R K Mishra सोबत होते. अन्य ठिकाणी सुद्धा कार्यवाही केली, मात्र तेथून काही न मिळाल्यामुळे नील पंचनामा केला.
आमचे मुख्यालयाचे वरिष्ठ मंडल सुरक्षा आयुक्त श्री आशुतोष पांडेजी सर के सरांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही रेल्वे तिकिटांची कालाबाजारी करणाऱ्यांच्या विरोधात वर्धा शहरमध्ये रेड केली. त्या रेडमध्ये आम्हाला एक मुखबीरमधून खास सूचना मिळाली होती की या या ठिकाणी अशा अशा प्रकारचे तिकीटं बनवल्या जातात. तर त्याच्या अंतर्गत आम्ही एक टीम बनवून रेड करायला गेलो गेलो असता तिथं आम्हाला त्याच्या कॅम्प्युटरमध्ये तीन तिकीट त्याच्या पर्सनल युजर I डीमधून काढलेले आढळून आले. ते डाउनलोड केले आणि त्याला जप्त केलं आणि ते कॅम्प्युटर साहित्यसुद्धा जप्त केलं आणि आरोपी आणि जप्त सामग्री घेऊन आम्ही आर पी एफ ठाणा वर्धा इथे आलो. आरोपीला अटक केली. त्याच्याविरुद्ध मामला आम्ही पंजीकृत केला आणि त्याच्यानंतर त्याला अटक केल्यानंतर दिनांक आठ तारखेला न्यायालयामध्ये त्याला पेश करण्यात येत आहे. हां, रेल्वे अधिनियमाच्या अंतर्गत रेल्वे तिकिटांची कालाबाजारी करणाऱ्यांच्या विरोधात सेवाग्राम हे बी डी सी ओ रोडवर सेवाग्रामच्या अंतर्गत स्काईप इंटरनेट कॅफे या दुकानांवर कार्यवाही करण्यात आलेली आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.